Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
सोलापूर जिल्ह्यात पुरामध्ये अडकलेल्या लोकांसाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण कोल्हापूरचे दोन टीम सोलापुरात दाखल. सध्या सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये पावसाचा धुमाकूळ असून यामध्ये अनेक नद्यांना पूर येत असून सीना नदी लगतच्या गावामध्ये जास्त नुकसान होत असून अनेक लोक आजही अडकून पडल्याने कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे दोन टीम सोलापुरात दाखल असून एक टीम माढा तालुक्यासाठी रवाना झाल्याचे सांगितले. दुसरी टीम सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्या आदेशाखाली काम करणार असल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे कोल्हापूर टीमचे प्रमुख कुशांत सोरटे यांनी माहिती दिली.
नमस्कार, मी कृष्णात सोरटे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण विभाग कोल्हापूर यांच्या आदेशानुसार व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जिल्हा सोलापूर यांच्या मागणीनुसार आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये संभाव्य पूर परिस्थितीचा धोका ओळखून 20 लोकांचं पथक या ठिकाणी आलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूरमध्ये. जिल्ह्याच्या विविध भागामध्ये येणाऱ्या पुरामध्ये काम करण्यासाठी यांत्रिक बोटी व त्यास लागणारे साहित्य यासहित आम्ही जिल्हा प्रशासनाच्या मदतीला इकडे आलेलो आहोत. याचबरोबर कोणतीही वित्तहानी जीवितहानी होऊ नये याकरिता आम्ही सज्ज आहोत.
आता आपण कोल्हापूरवरून आलेला आहात, पण आता माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला कुठल्या तालुक्यात जाण्यास सांगितलेलं आहे?
या ठिकाणी आमच्या 20 लोकांची टीम आहे. त्यामध्ये आम्ही दोन डिवायडेशन केलेले, दोन टीम. एक टीम राहील इथं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, दुसरी टीम जाईल माढा तालुक्यामध्ये. तिथे कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये किंवा पूरबाधित होऊ नये याकरिता आम्ही तिथे 2 बोटी व 10 जवान तिकडे जात आहोत.